सांगलीमध्ये शेंडगेंच्या गाडीवर मराठ्यांकडून शाईफेक केली गेली आहे. मराठ्यांच्या नादी लागू नका असा मजकूर सुद्धा पत्रावर आहे. ते पत्र सुद्धा या गाडीवर चिकटवलं गेलंय. चपलांचा हार सुद्धा या गाडीला घातला गेलाय.
काल संध्याकाळी हा प्रकार घडल्यानंतर रात्री 1:30 वाजता या ठिकाणी मी आलो आणि त्यानंतर आता सकाळी पाहतो तर आमच्या ड्रायव्हरच्या लक्षात आलं की माझ्या गाडीला चपलाचा हार घालण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी गाडीवरती काळी शाई फेकण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी मला धमकीवजा पत्र देण्यात आलेलं आहे की या ठिकाणी भुजबळांनी ज्या माघार घ्यायला मी भाग पाडलेला आहे आणि आता धनगरांनी माळ्यांनी मराठ्यांचा नाद करू नये, तुम्ही ताबडतोब माघार नाही घेतली तर तुम्हाला या महाराष्ट्रात आम्ही फिरू देणार नाही. जो चपलेचा हार गाडीला घातलेला आहे तो ते मला घालतील आणि त्याचप्रमाणे काळं फासतील, अशा प्रकारे मला धमकी, उघड धमकी या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
तर या घटनेनंतर जरांगे पाटील यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आलेली आहे, पाहूयात.
काही जणांचे स्टंट पण आहेत. मी माग 2-3 टप्प्यात बघितले मागच्या निवडणुकीच्या, काहीचा स्टंट आहे सहानुभूती मिळवायसाठी, मराठ्याची विरोधी रोष झाला पाहिजे किंवा OBC चा मराठीविषयी, मराठीचा OBC विषयी ते निवडून यासाठी त्या मतासाठी सुद्धा काही जण, बरेच जण नाटकं करतात. त्यांच्यात लोकांना आरडायला लावतात आणि त्या मराठी लोक आरडायला लागल्या म्हणून सहानुभूती मिळवायची. पण OBC Maratha गावात वाद नाही, त्यामुळे त्यांना सहानुभूतीही मिळत नाही. त्यांनी केलेलं ते फेल जाते.